यानंतर मुंबईतली आणखी दिवसभरातली दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे देशातील सर्वात मोठ्या ग्राउंड स्टाफ हँडलिंग पुरवणाऱ्या खंबाटा एव्हिएशन कंपनीच्या 2100 कर्मचाऱ्यांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं जे भवितव्य होतं ते टांगणीला लागलंय. या प्रकरणी शासन दरबारी न्याय मिळत नसल्यानं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मातोश्रीचे दरवाजे ठोठावले. या संदर्भात दमानिया यांची मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्यासोबत बैठक पार पडली. त्याआधी कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत वाद झाला. त्यानंतर त्यांची समजूत काढण्यात आली. खंबाटा कंपनीचे कर्मचारी आणि GVK तसंच बर्ड्स कंपनीच्या पदाधिकारीही या बैठकीला उपस्थित होते. शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी कर्मचाऱ्यांच्या कोट्यवधींच्या वेतन निधीत गैरव्यवहार केल्याचा थेट आरोप दमानिया यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केला. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनीही कामगारांच्या देय रकमा त्वरित देण्याचे आदेश खंबाटा एव्हिएशनला दिलेत. त्यामुळे या मुद्द्यावरूनही भाजप आणि शिवसेनेत राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या श्रेयवादावर मला काहीच बोलायचं नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. दरम्यान आज मातोश्रीवर जी महत्त्वाची बैठक झाली त्यानंतर अंजली दमानिया आणि उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊयात.
आताच्या घटकेला म्हणजे आज आमचं जे बोलणं झालं त्यात असंच झालंय की BWFS आता येत्या शनिवारपर्यंत त्याचं फेअर व्हॅल्युएशन करून ती किती किंमत आहे आणि ते कितीला घ्यायला तयार आहेत असं लेटर आम्हाला शनिवार सकाळपर्यंत ते पोहोचवणार आहेत. मुद्दाम सांगावंसं वाटतं की शेवटी बोलताना उद्धव ठाकरे यांनी विनायक राऊतांचं नाव नाही घेतलं त्याच्यात, म्हणजे याचा अर्थ आहे की नक्कीच विनायक राऊतांवर त्यांना कारवाई करायला लागणार.
तुमची जी काही न्याय हक्काची देणी आहेत ती मिळवून देण्यासाठी एकत्र एक टीम म्हणून काम करायचं. आणि त्याच्यामध्ये GVK पण म्हणाले की आप बोलिए, हम आपके साथ है, जो भी करना चाहिए हम करेंगे. त्याच्यानंतर दुसरी बर्ड जी कंपनी आहे तिने पण मान्य केलेलं आहे. आणि सूर्यकांत जे आहेत, मी स्वतः आहे, अंजलीताई आहेत, जी पुढे आम्ही आता काय काय गोष्टी ठरवलेल्या आहेत त्या गोष्टीप्रमाणे आम्ही पुढे जाणार आहोत. एक गोष्ट नक्की की आजपर्यंत तुम्ही जे काही इकडे तिकडे भटकत होतात ते भटकणं आता नक्की तुमचं संपलेलं आहे आणि तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हेच एक तुम्हाला माझं वचन आहे.